तुझी सगळी कामे सोडून इकडे ये बरं. तुझे योगा टीचर कधीचेच आले आहेत. मानवने त्याच्या प्रेग्नेंट बायकोला हाक मारली. हो आली. आईबाबांना चहा देते आणि सौम्याला डबा देते, नाहीतर कॉलेजला जायला उशीर होईल तिला. अगं पण योगा करणे तुझ्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. तुला का समजत नाही हे? मानव, पण कामं मी नाही करणार तर कोण करणार? अगं सुनबाई, तू का जात नाहीस? मानव कधीपासून तुला बोलवत आहे. आता तो रागवेल बरं आणि चार गोष्टी ऐकवेल. सासू सुमित्राजी अतिशय गोड आवाजात नैनाला म्हणाल्या. पण सत्य फक्त नैनालाच माहीत होते की तिची सासू आपल्या मुलासमोर काहीही बोलू शकत नव्हती, पण एकांतात ती आपल्या सुनेला नेहमीच दोषी ठरवत असे. त्यामुळे नैना योगा करायला लवकर बसत नव्हती. पण मानवही त्याच्या जिद्दीवर ठाम होता. जेव्हापासून त्याला कळले की नैना घरच्या कामांमुळे स्वतःकडे लक्ष देत नाही, तिला मॉर्निंग वॉक आणि योगा करायलाही वेळ मिळत नाही, तेव्हापासून तो सकाळी लवकर उठायचा आणि तिच्यासोबत सकाळी फिरायला जायचा. त्यानंतर आल्यावर तो योगा करायला लावत असे. त्यावेळी सुमित्राजी काही बोलू शकत नव्हत्या, पण पाठीमागे मात्र टोमणे मारण्याची संधी कधीच सोडत नव्हत्या. जा जा, योगात एक तास वाया घालवा, त्या एका तासात ही सर्व घरातील कामे झाली असती. पण आजकालच्या सुना नाही तर त्यांना घरात कामे करावे लागत नाही ना. आम्ही आमच्या वेळेस शेवटच्या क्षणापर्यंत घाईघाईने काम करायचो, त्यामुळे मुलेसुद्धा सहज जन्माला आली आणि कधी रडत रडत तर घरच्या माणसांना काहीही सांगितलेले नाही. नाहीतर आजकालच्या स्त्रिया आपल्या पतीला सर्व काही सांगतात. आधी नवऱ्याला या सगळ्या गोष्टींची काहीही घेणं देणं नसायचे. ती नैनाला आपला मुलगा मानवच्या पाठीमागे अशा गोष्टी नेहमी ऐकवायची, ज्यामुळे नैनाला वाईट वाटायचे. या सगळ्या गोष्टींकडे तिने कधीच लक्ष दिले नाही. पण तिचे नशीब मात्र चांगले होते की तिला मानवसारखा प्रेमळ नवरा मिळाला, जो तिच्या छोट्या छोट्या गोष्टींची खूप काळजी घेत असे आणि ती प्रेग्नेंट राहिल्यापासून तो तिची जास्त काळजी घेऊ लागला. ही गोष्ट सासूला मात्र खटकत होती की तिचा मुलगा आपल्या सुनेची जास्त काळजी घेतो. आमच्या काळात नवरे आमच्याकडे ढुंकूनही पाहत नव्हते. ते आपल्या मोठ्यांचा खूप आदर करायचे. मानवला त्याच्या आईची संकुचित मानसिकता चांगलीच माहिती होती. त्याने पाहिले की आई स्वतःही काही काम करत नाही आणि सौम्याला नैनाला मदत देखील करू देत नाही. त्यामुळे एकामागून एक काम तिच्यासाठी नेहमीच तयार असायचे. नैना प्रेग्नेंट राहिल्यापासून त्यांनी तिथे काम करणाऱ्या मोलकरीणलाही नोकरीवरून काढून टाकले. असे सांगितले की तुम्ही जितके जास्त काम कराल तितके मूल होणे सोपे होईल. एके दिवशी काम करत असताना नैना बेशुद्ध पडली आणि डॉक्टरांना बोलवण्याऐवजी तिच्या सासूने तिच्या चेहऱ्यावर पाणी शिंपडले. हे पाहून मानवला मात्र खूप राग आला. आई, नैना प्रेग्नेंट आहे. अशा परिस्थितीत डॉक्टरांचा सल्ला घेणे खूप गरजेचे आहे. चल लवकर डॉक्टरांकडे जाऊया. बेटा, मी पण आई झाले आहे, मला पण सगळं माहीत आहे. ती पुढे काही बोलायच्या आधीच मानवले तिला थांबवले. अगं तुझा काळ वेगळा होता, आताचा काळ खूप वेगळा आहे. आधी इतक्या सुखसोयी मिळत नव्हत्या, पण आता जर सर्व सुखसोयी उपलब्ध असतील तर त्याचा फायदा का घेऊ नये?
पूर्वी लोकांच्या छोट्या विचारसरणीमुळे पती पत्नीची काळजी घेत नसत. जेव्हा मी नैनाला सर्व जगासमोर लग्न करून आणले आहे तेव्हा माझ्या प्रेग्नेंट पत्नीची काळजी घेताना मला का लाज वाटावी? नैना प्रेग्नेंट असल्यामुळे तिची काळजी घेणे हे आपल्या सर्वांचे कर्तव्य आहे. घरी मानवने आपल्या आई-वडिलांना, भाऊ-बहिणींना हा प्रकार कडक शब्दात सांगितला. नैना प्रेग्नेंट आहे. मी असे म्हणत नाही की तिने सर्व वेळ अंथरुणावर पडून राहावे, पण वेळोवेळी थोडी विश्रांती घेणेही गरजेचं आहे. तुमच्यापैकी कोणालाच काही शारीरिक त्रास नाही, त्यामुळे तुम्ही तुमच्या कामाची जबाबदारी स्वतः घेतली तर बरे होईल. कारण नैनाला यापुढे सर्वांच्या कामाची जबाबदारी पेलणार नाही. मग काही दिवसात तिला बाळ होईल आणि मग तिला वेळ मिळणार नाही. त्यामुळे तुम्ही लोकांनी आतापासूनच ही सवय लावावी. आता रोज मानव नैनाला सकाळी लवकर उठवायचा आणि तिला मॉर्निंग वॉक करायला घेऊन जायचा आणि योगा टीचर आल्यावर तिच्यासोबत बसून योगासने करायचा, जेणेकरून कोणीही तिला कोणत्याही कामासाठी बोलावून त्रास देणार नाही. सासू अजूनही नैनाला पाठीमागून टोमणे मात्र मारायचीच की हे सर्व फालतू आहे. पण आता नैनानेही त्यांच्या बोलण्याकडे लक्ष देणे सोडून स्वतःकडे लक्ष द्यायला सुरुवात केली. जेव्हा तिचा नवरा तिच्यासोबत असतो तेव्हा तिला काळजी करण्याची काय गरज आहे? तर ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. तसेच व्हिडिओला लाईक करा आणि अशाच मोटिवेशनल व्हिडिओसाठी आमच्या youtube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.